हा, तुला मी ते सांगितलं.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर स्वामी बघा जळगावला ताईंकडे चाललेले आहेत. ताई लाईव्ह आहेत का? आणि एक स्वामी सांगलीला चाललेले आहेत. तसंच बघा रायगडला आणि गोव्याला ह्या स्वामी चाललेले आहेत. तर स्वामींचे बघा छान अशी पूजा झालेली आहे, मंत्र पुष्पांजली सुद्धा आहे स्वामींची. आणि स्वामींची बघा ही वरदहस्त मूर्ती प्रकट दिन निमित्त भरपूर ताईंचं बुकिंग आहे. सर्वांचा व्हिडिओ केला जाणार आहे आणि सर्वांना अगदी घरपोच मिळणार आहे. तर स्वामींची वरदहस्त मूर्ती ज्या ज्या ताईंना घ्यायची आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती कॉन्टॅक्ट करा. ज्या तुम्हाला ताईंना हवी त्यांनी तुम्हाला बघा प्रकट दिनपर्यंत कुरिअर मिळावा असं वाटत असेल तर आतापासूनच बुकिंग करा. मार्बलमध्ये वरदहस्त पण आहे आणि मार्बलमध्ये तुम्हाला सात इंच सुद्धा मूर्ती आपल्याकडे मिळते. जी हवी त्यासाठी बुकिंग करा. ताई मी तुमच्याकडे स्वामींची मूर्ती घेतली, ती खूपच छान आली आणि कुंचन मोराची समय पण खूप छान आली. धन्यवाद ताई, मनापासून आभार. समोर ठेवते. ज्या ताई लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट नक्की करा.
म्हणजे
वैष्णवी नंबर तीन.
कुंकू लावलेलं आहे.
आपण स्वामींची मंत्रपुष्पांजली करूनच सर्वांना पाठवतोय. तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसोबत स्वामींची आपण मंत्रपुष्पांजली करूया.
किती वाजले कुंकू लावायचं?
श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. सुनीताई, स्वामींच्या मूर्तीच्या डोळ्याला खड्डे नसतात, ऍक्च्युअल मध्ये डोळे तसेच असतात. तर हे बघू शकता, ह्या पण डोळ्याला बघा असे तुम्हाला खड्डे दिसतील. डोळेच ऍक्च्युअल मध्ये सगळ्या मूर्तींचे तसेच आहेत, त्यामुळे बोलताना खड्डे पडलेत, कारण सगळ्यांचे डोळे बघा तसे घेत जातात की आपण कोणाबद्दल बोलतो, काय बोलतो. तुम्ही आधी लिहायचं swamimurtiart मी मूर्ती घेतली अशीच असतात का डोळे, कारण मूर्तीचे डोळे अगदी तसेच आहेत बरं का ज्यांनी घेतले, कारण खड्डे म्हणत नाही, ते डोळेच ऍक्च्युअली तसेच आहेत स्वामींचे. कारण आतमध्ये बघा होल असतं डोळ्यांना, कारण ते त्यांना काही वगैरे आपण लावत नाही आणि मूर्ती बनवणारे असेच त्यांचे डोळे बनलेले आहेत. तर हे स्वामी एक जळगावला आणि दुसरे जे स्वामी आहेत ते निघालेले आहेत सांगलीला. त्यासोबत बघा इकडे पण स्वामीचा गोव्याला आणि रायगडला. तर स्वामी बघा सगळ्यांच्या विधिवत मंत्र पुष्पांजली केलेली आहे. सात इंच मूर्ती सुद्धा तुम्हाला बघा मार्बल मध्ये स्वामींची मिळते. ज्यांना ज्यांना स्वामींची मूर्ती घ्यायची आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. झिबो कॉईन आहे पण तुम्ही मेसेज करा, मेसेज करा. तर स्वामींची मूर्ती वस्त्र तुम्हाला अगदी घरपोच मिळतील. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. बघा स्वामींची वरद अशा ताईंनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे स्वामी मूर्ती आर्टच्या. आणि तुम्ही प्रकट दिन आणि गुढीपाडव्या दिवशी सुद्धा आमच्या शॉपला व्हिजिट करू शकता. शॉप चालू आहे. त्याचबरोबर बघा ऑनलाईन लवकरात लवकर खरेदी करा, जेणेकरून बघा प्रकट दिनपर्यंत गुढीपाडव्यापर्यंत स्वामींचं आगमन तुमच्या घरी होईल. आणि ज्या ताईंनी स्वामींची मूर्ती घेतली आहे त्या ताईंनी ओपनिंगचा व्हिडिओ करणं गरजेचं आहे, कारण ओपनिंगचा व्हिडिओ असल्याशिवाय तुमची कोणती रिस्क घेतली जात नाही. प्रत्येकाने बॉक्स ओपन करताना व्हिडिओ करायचा आहे. स्वामी विराजमान होतील आणि मनामध्ये भाव सकारात्मक आणि पॉझिटिव्ह ठेवा. श्री स्वामी समर्थ.